नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी नऊ सप्टेंबर प्रोमोमध्ये लालीमध्ये कमालीचा बदल, ओवीचं होणार भरभरून कौतुक. तर ते कसं, चला बघूया. ओवी आणि निशी गप्पा मारत असतात. तेवढे शिनू येतो, पण तो मागे काहीतरी लपवतो आणि म्हणतो, निशी मी तुझ्यासाठी काहीतरी आणलं, चला चला लवकर इकडे या, उठा उठा उठा. ओवी म्हणते, अरे. निशी म्हणते, शिनू अरे सांग तरी काय ते. पण शिनू काय सांगत नाही आणि म्हणतो, या या या, उठा उठा, चला लवकर. आता दोघी पण एकमेकीकडे बघायला लागतात. तेवढे शिनू जातो आणि भिंतीवर बाळाचा फोटो चिटकवतो. दोघी पण बघत असतात. शिनू बाजूला होत म्हणतो, हे तुझ्यासाठी. ते बघून ओवीला खूप आनंद होतो आणि ती हसायला लागते. मंजू आणि ओवी रांगोळी काढत असतात. ओवी म्हणते, नाती ना हे रांगोळीसारखे असतात, एकमेकाशी जोडलेले, प्रेमाच्या कलरनी सजलेले. निशी आणि नीरजच्या लाईफमध्ये अजून रंग भरायचे का त्यांच्या नात्याची रांगोळी विस्कटायची? आता हे फक्त मेघना आंटींच्याच हातात आहे. तिच्या मागे दारात उभारून लाली तिचं बोलणं ऐकत असते आणि आता तिला ओवीचं खूप कौतुक वाटतं आणि ती स्माईल करते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.